Brought to you by NBC Bearing, भारताची पहिली बेअरिंग उत्पादक.
Thane महानगरपालिकेमध्ये निवडणुकीच्या प्रचाराला आता सुरुवात झालेली आहे. अनेक प्रचाराला अनेक पक्ष जे आहेत ते रस्त्यावरती रॅली काढताना पाहायला मिळतात. पाहायला गेलं तर आपल्यासोबत जोडले गेले भाजपचे आमदार निरंजन डावखरेजी. डावखरेजी, काय सांगाल, प्रचाराची सुरुवात झालेली आहे, भाजपने देखील प्रचाराला सुरुवात झालेली आहे. भाजपने खऱ्या अर्थाने आज ठाण्यामध्ये नमो भारत नमो ठाणे अशा प्रकारचा बॅनरबाजी करत खऱ्या अर्थाने एक बळ द्यायचं काम केलेलं आहे.
आपण पूर्ण राज्यामध्ये ज्या आत्ता नगरपालिकेच्या निवडणुका झाल्या, त्याच्या अगोदर विधानसभा झाल्या आणि लोकसभा झाल्या, आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की माननीय मोदीजींच्या नेतृत्वामध्ये ज्यावेळेस भारतीय जनता पार्टी ही केंद्र शासनामध्ये काम करते त्यावेळेस लोकांचा विश्वास हा भारतीय जनता पार्टीवरती अजून दृढ झाला आहे. कारण अतिशय स्वच्छ मनाने सगळेजण भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ता हे समाजसेवेचे कार्यकर्ता असतात. त्या दृष्टिकोनानेच विधानसभेलाही माननीय फडणवीस साहेबांच्या नेतृत्वामध्ये राज्यामध्ये बहुमताने खरं तर रेकॉर्ड ब्रेक आमदारांची संख्या घेऊन या इकडे भारतीय जनता पार्टी सत्तेत आली. नगरपालिकेलाही रेकॉर्ड ब्रेक या इकडे नगरसेवक निवडून आले. त्याच पद्धतीने येत्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये माननीय मोदीजींच्या नेतृत्वावर, माननीय फडणवीस साहेबांच्या नेतृत्वावर लोक विश्वास ठेवून हे भारतीय जनता पार्टीला सगळ्याच महानगरपालिकेमध्ये मतदान करणार आहेत.
मात्र नमो भारत नमो ठाण्यामुळे कुठेतरी चर्चा रंगत आली, कुठेतरी शिंदेना शह देण्यासाठी भाजपने अशा प्रकारची बॅनरबाजी केली की काय?
नाही, आमचा कोणाला शह काटशह देण्याचा कधीच हेतू नसतो. भारतीय जनता पार्टी ही सरळ आपलं दिशा ठेवून काम करत असणारी एक पार्टी आहे आणि आम्ही सगळे कार्यकर्ते हे भारतीय जनता पार्टीची आमची ताकद वाढली पाहिजे या दृष्टिकोनाने आमचा सातत्याचा प्रवास आणि प्रयास असतो.
मात्र ताकद वाढत आहे, मात्र कुठेतरी चर्चा मॅरेथॉन बैठक आहे 3 ते 4 दिवसापासून सुरू आहे. काल रात्री पण राज्याचे प्रदेशाचे रवींद्र चव्हाण असतील, तुम्ही असतील, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे असतील, खासदाराची बैठक झाली. काय फॉर्म्युला ठरला का? आजच्या दिवशी अल्टिमेट दिले संजय केळकरने.
नाही, मुळात आजच्या दिवसांमध्ये त्यांच्याकडनं फायनल निर्णय येणं हे अपेक्षित आहे. आजही एक बैठक होऊन याच्यामध्ये चर्चेमधनं एक शेवटचा निर्णय निश्चितपणे येईल.
नक्की काय जागेचा फॉर्म्युला ठरला? एकंदरीत पाहायला गेलं तर सूत्रांच्या माहितीनुसार 80 ते 85 जागा शिवसेना आपल्याकडे ठेवते, तुमच्याकडे 45 ते 48चा फॉर्म्युला आहे. मात्र कुठेतरी कमी जागा सीट घेणार का तुम्ही?
नाही, मुळात फॉर्म्युला आमचा ठरलेला आहे. युतीमध्ये आमचा फॉर्म्युला एकच आहे की युतीचा महापौर बसला पाहिजे आणि त्यासाठी 100पेक्षा जास्त नगरसेवक निवडून आणणार या दृष्टिकोनाने आमचा फॉर्म्युला झाला आहे.
मात्र पाहिलं तर काहींची नाराजी अजूनही दूर झाली का? कारण भाजपचे मंडळ अध्यक्ष असतील ते 18 मंडळ अध्यक्ष देवेंद्र फडणवीस असतील या रवींद्र चव्हाण यांच्याकडे मेसेज पोहोचवला.
नाही, आमचे सर्व मंडळाध्यक्षांनी त्यांची भूमिका ही माननीय प्रदेशाध्यक्षांकडे मांडलेली आहे. त्यांनी आमच्याकडे ही भूमिका मांडली आणि ती भूमिका त्यांची स्वाभाविक आहे, कारण भारतीय जनता पार्टीचा प्रत्येक मंडळाध्यक्ष आणि कार्यकर्ता हा सातत्याने बूट टू बूट काम करतोय. त्याच्यामुळे त्यांचं तेवढं काम आहे, तेवढी ताकद आहे, तेवढा प्रयास असतो, तेवढं मतदारांपर्यंत पोहोचण्याचं काम त्यांचं चालू असताना त्यांची ही इच्छा ही स्वाभाविक आहे. पण त्याचबरोबर त्यांनी ही भूमिका स्पष्ट केलेली आहे की जो शेवटचा अंतिम आदेश पक्षाचा असेल ते आम्ही सगळेजण मान्य करू.
पण आज पूर्ण फॉर्म्युला ठरला जाईल का?
निश्चितच आज सगळा फॉर्म्युला ठरला जाईल.
समान असेल?
याच्यामध्ये आता तुम्हाला सांगितल्याप्रमाणे 100पेक्षा जास्त नगरसेवक महायुतीचे निवडून येण्याच्या दृष्टिकोनाने फॉर्म्युला ठरवला जाईल.
नक्कीच पाहायला गेलं तर संजय राऊतांचं म्हणणं आहे की ठाण्याचे जे वेगळं महत्त्व आहे, भाजपला ठाण्यात एकनाथ शिंदे यांचा पराभव करायचा आहे, असं वक्तव्य संजय राऊतांनी केलेलं
नाही, संजय राऊतांच्या वक्तव्याबद्दल मी बोलणं काही योग्य नाही. आम्हाला कोणाचा पराभव करायचा नाही. आमचा हेतू फक्त भारतीय जनता पार्टीचे नगरसेवक हे जास्तीत जास्त संख्येने निवडून आणणं हा एकमेव आमचा टार्गेट आहे.
आहे. डोंबिवलीच्या कशा प्रकारच्या जागा सीटिंग?
डोंबिवलीच्या संदर्भातली सिटिंगची चर्चा आपण चव्हाणसाहेब आणि तत्सम तिकडचे जे पदाधिकारी आहेत त्यांच्याशी केलं तर ते आपल्याला योग्य पद्धतीची आणि अधिकृत माहिती देऊ शकते.
ठाण्यात चप्पा चप्पा भाजप दिसेल.
भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याच्या माध्यमाने, भारतीय जनता पार्टीच्या ताकदीने पूर्ण ठाण्यामध्ये आपल्याला युतीचे नगरसेवक निवडून येताना दिसतील.
नक्कीच हे होते निरंजन डावखरे. त्यांनी सांगितलं येणाऱ्या काळात युतीचे नगरसेवक निवडून येताना आपल्याला दिसणार आहे. त्यामुळे भाजप असेल, शिवसेना असेल यांच्यात मॅरेथॉन बैठका सुरू आहेत. त्यामुळे येणाऱ्या काळात पाहायला गेलं तर आता कशा प्रकारचे सीट शेअरिंग होणार आणि अंतिम जो टप्पा जो कधी पार पडतील हे देखील पाहणं गरजेचं आहे. मात्र सध्या तरी निरंजन डावखरे असेल, संजय केळकर असेल, हे दोन्ही आमदार जे आहेत ते चर्चा करत आहेत. मात्र शिवसेनेकडनं ज्या पद्धतीचा प्रस्ताव पाहिजे त्या पद्धतीचा प्रस्ताव अद्याप देखील आलेला नाही. मात्र येणाऱ्या काळात आता आजच्या या उच्च दिवशी कशा प्रकारे प्रस्ताव मांडला जाईल हे देखील पाहणं गरजेचं राहणार आहे. कॅमेरा अथर्वसह गणेश सुरा, TV9 Marathi, Thane.
Brought to you by NBC Bearing, भारताची पहिली बेअरिंग उत्पादक.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.